ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नवे दानवाड येथील स्वरा अंबुपे हिला बी डी एस परिक्षेत सुवर्णपदक. नवे दानवाड येथील कैलासवासी रावसो अंबुपे दूध संस्थेचे चेअरमन सचिन अंबुपे यांची कन्या व परिवर्तन प्राथमिक शाळा दत्तवाडची विद्यार्थिनी कुमारी स्वरा सचिन अंबुपे हिने ब्रेन डेव्हलपमेंट स्कॉलरशिप परीक्षेत शंभर पैकी सत्त्याण्णव गुण मिळवून सुवर्णपदक पटकावले. याबरोबरच परिवर्तन प्राथमिक शाळेत सात सिल्वर मेडल व सहा ब्रॉन्झ मेडल असे एकूण चौदा विद्यार्थ्यांनी घवघवीत यश मिळवलं.
सर्व विद्यार्थ्यांना वर्ग शिक्षिका एस आर कोरवी, मुख्याध्यापक पी पी खोत यांचे मार्गदर्शन लाभले व शाळेचे अध्यक्ष ऋषिकेशानंद महाराज व सचिव बबनराव चौगुले व पालकांचे प्रोत्साहन लाभले. सुवर्णपदक मिळवून नवे दानवाडचे नाव गाजवलेल्या स्वरा अंबुपे हिच्यावर दत्तवाड दानवाड परिसरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. महानकार्य न्यूजसाठी फिरोज कुरणे, नवे दानवाड.